नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, याआधी आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून नोव्हेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये जी ऑनलाईन सोडत झालेली होती आपल्या महाडीबीटीच्या विविध योजनांची, तर त्या योजनांची यादी कशी डाउनलोड करायची याबद्दल माहिती दिली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवरती एस एम एस आलेले असतील आणि त्यांची निवड झालेली असेल तर त्यांना आता डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, तर नेमके कुठले डॉक्युमेंट अपलोड करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपलं जे महाडीबीटीचं अकाउंट आहे ते लॉग इन करायचं आहे. युजर I D आणि पासवर्ड वापरून किंवा मग आधार नंबर वापरून सुद्धा आपण लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, आपलं जे आधार आहे ते आधार आपल्या मोबाईल नंबरशी लिंक असलं पाहिजे आणि तुम्हाला ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी यूज करून आपल्याला लॉग इन करता येईल. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी एक तुम्हाला पॉपअप मेसेज दिसेल, अभिनंदन, कृषी विभागाच्या योजनांच्या ऑनलाईन सोडतीत आपली निवड झालेली असून कृपया आपण कागदपत्र अपलोड करा या टॅबवर क्लिक करा. तर मित्रांनो, याला ओके करायचं आहे आणि कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तीन ऑप्शन दिसतील, वैयक्तिक कागदपत्रे, डी पी आर अपलोड करा आणि बिल देयके. तर आपल्याला वैयक्तिक कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला समोर ऑप्शन दिसतील. बघा, या ठिकाणी मी दोन बाबींसाठी अप्लाय केलं होतं, एक पी व्ही सी पाईपसाठी आणि दुसरं एक मल्चिंगसाठी. तर मित्रांनो, दोन्ही घटकांसाठी आमची निवड झालेली आहे. तर आता आपण या ठिकाणी बघूया की कुठले कुठले कागदपत्र अपलोड करायचे आहे. तर कागदपत्र अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक लिस्ट दिसेल, बघा, आठ, त्यानंतर सातबारा, कास्ट सर्टिफिकेट, अन्य कागदपत्र एक आणि अन्य कागदपत्र दोन. तर मित्रांनो, आपल्याला शेतीचा सातबारा अपलोड करायचा आहे, आठ अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, अन्य कागदपत्र एक मध्ये तुम्हाला बँक पासबुक आणि आधार कार्ड हे सोबत अपलोड करायचं आहे आणि सोबत तुम्हाला कोटेशन सुद्धा अपलोड करायचं आहे. तर हे कोटेशन जे आहे ते अन्य कागदपत्र दोन यामध्ये अपलोड करायचं आहे. तर या ठिकाणी आधीच्या घटकांसाठी मी काही डॉक्युमेंट अपलोड केलेले होते ते आपल्याला इथं बघता येतील. बघा, कागदपत्रे पहा या ऑप्शनवरती क्लिक करून आपण ते बघू शकतो. तर इथं आठ आहे, त्यानंतर सातबारा आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, आधार कार्ड आहे आणि बँक पासबुक. तर मित्रांनो, या ठिकाणी आणखी एक डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, ते म्हणजे कोटेशन. तर आता पी व्ही सी पाईपसाठी आम्ही लाभ घेणार आहोत, तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की पी व्ही सी पाईपसाठी तुम्हाला आधी तुमच्या एखाद्या डीलरकडून कोटेशन घ्यावं लागेल आणि ते कोटेशन या ठिकाणी अपलोड करावं लागेल. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट जे आहेत हे नेहमी लागत असतात, तर हे डॉक्युमेंट तुम्हाला आता अपलोड करायचे आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे एस एम एस आल्यापासून सात दिवसाच्या आत तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि जर तुम्हाला सात दिवसापेक्षा जास्त वेळ लागला तर तुमचं अप्लिकेशन रिजेक्ट सुद्धा होऊ शकतं. आणि हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही तयार ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आपण ते बघू. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.